श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तुम्ही जर अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझे सर्व व्हिडिओ आणि माहिती तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. तर बघा, कालच गुरुपौर्णिमा झालेली आहे. या गुरुपौर्णिमेनिमित्त हजारो लाखो भाविकांनी स्वामी महाराजांना आपलं गुरु करून घेतलं आहे. स्वामी महाराजांना आपलं गुरुपद हे दिलेलं आहे. आता असे स्वामी सेवेमध्ये काही नवीन स्वामी सेवेकरी आहे की जे नुकतेच स्वामी सेवेमध्ये आलेले आहे, म्हणून त्यांना स्वामी सेवेबद्दल जास्त काही माहिती नाही आहे. तर अशांसाठीच आजचा हा व्हिडिओ आहे. तर बघा, आपण स्वामी महाराजांना गुरुपौर्णिमेनिमित्त गुरुपद देत असतो, मग आपण स्वामी महाराजांचे शिष्य होत असतो. म्हणून एका शिष्याची आपल्या गुरुबद्दल जी काही जबाबदारी, जे काही कर्तव्य आहे ते आपल्याला पार पाडले पाहिजे. तर स्वामी सेवेमध्ये आल्यानंतर किंवा गुरुपद घेतल्यानंतर आपल्याला स्वामी महाराजांच्या काही सेवा या नित्यनियमाने करायच्या असतात, म्हणूनच त्यांना नित्यसेवा असं म्हणतात. आता नित्यसेवा म्हणजे काय, तर नियमित रोज करायची सेवा म्हणजे नित्यसेवा. या नित्यसेवेमध्ये आपल्याला काय करायचं आहे, कोणत्या ग्रंथ वाचायचा, किती अध्याय वाचायचे, कोणते मंत्र स्तोत्र वाचायचे आहे. तर नित्यसेवेमध्ये आपल्याला स्वामी महाराजांच्या स्वामी चरित्र सारामृत या अध्यायातले 3 अध्याय रोज वाचायचे असतात. रोज 3 3 3 असे अध्याय वाचायचे असतात. म्हणजे आपलं 7 दिवसात एक स्वामी चरित्र सारामृताचं पारायण होत असतं. बघा, स्वामी चरित्र सारामृत हे स्वामी महाराजांचा जीवनशैलीवर आधारित ग्रंथ आहे. स्वामींनी त्यांच्या जीवनामध्ये कोणकोणत्या लीला केल्या त्या लीलांचं वर्णन या स्वामी चरित्र सारामृतामध्ये आहे. बघा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे केवळ स्वामींचं आश्वासन नाही तर त्यांच्या भक्तांना दिलेलं अभय आहे असं आपण सर्व म्हणत असतो. बघा, अशक्यही शक्य करतील स्वामी ही आपल्या स्वामी भक्तांची श्रद्धा आहे. म्हणून स्वामी नेहमी आपल्या भक्तांच्या आपल्या पाठीशी नित्य असतात असा आपला सर्वांचाच अनुभव आहे. आणि स्वामींनी आपण जी काही भक्ती केली त्या भक्तीतून दाखवूनही दिलं आहे की स्वामी सदैव आपल्या सर्वांच्या पाठीशी आहे. म्हणून आपल्याला असे काही अनुभव आल्यानंतर स्वामी चरणांशी लीन होऊन जावंसं वाटतं. तर मग या अनुभवांसाठी आपल्याला आपापल्या परीने स्वामींची सेवा करायची असते. परंतु अनेकांना स्वामींची नित्यसेवा करावी याबाबत जास्त काही माहिती नसते. तर श्री स्वामी समर्थ महाराजांची नित्यसेवा नित्य नियमित दररोज करायची असते.
किंवा काही स्वामी भक्त हे अक्कलकोटला जाऊन दर्शनही स्वामी महाराजांचं घेत असतात. जो तो आपापल्या परीने स्वामींची सेवाही करत असतो. आता स्वामींचं पूजन, नामस्मरण, मंत्राचं जप केल्याने काय फळ मिळतं? तर बघा, श्री स्वामी समर्थ महाराजांची नित्यसेवा केली तर आपल्या जीवनात समृद्धी मिळते असं म्हटलं जातं. स्वामींची पूजा आणि सेवा केल्याने अनेक गोष्टींचा लाभ आपल्याला होऊ शकतो. सेवेतून काहीतरी मिळावं अशी अपेक्षा आपसुकच आपण करतो, परंतु केवळ काहीतरी मिळण्यासाठी सेवा करावी का? नाही. बघा, आपण केवळ आपलं कर्म करत राहायचं. स्वामी योग्य वेळ आली की आपल्याला सर्वोत्तम आणि सर्वोत्कृष्ट फळ देतात. आपण फक्त आपली सेवा करायची, आपलं जे कर्म आहे ते करत राहायचं, कोणत्याही फळाची अपेक्षा न करता. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. बघा, आपण आपलं कर्म करत राहायचं, कोणत्याही फळाची अपेक्षा ही करायची नाही. स्वामी आपल्याला सगळ्यात चांगलं आणि उत्कृष्ट असं फळ आपल्या सेवेचं देतच राहतात. या बाबतीत आपण निश्चित असावे. कोणतीही सेवा असो, ती अगदी प्रामाणिकपणे आणि निर्मळ मनाने, एकाग्रतेने, मनापासून आणि 100% समर्पण भाव ठेवून जर केली तर नक्कीच स्वामी आपल्यावर प्रसन्न होतील. आता स्वामी महाराजांची नित्यसेवा केल्याने त्याचे काय फायदे होतात? तर सर्वप्रथम आपल्याला मानसिक शांतता आणि आध्यात्मिक समृद्धी प्रदान होते. म्हणजे आपल्याला जे काही मानसिक समाधान आहे, बघा, मानसिक शांतता किंवा समाधान म्हणजे आपण पैशाने ते विकत घेऊ शकत नाही, इतकं मानसिक सुख आपल्याला स्वामींचे रोजची नित्यसेवा केल्याने मिळतं. नित्यसेवा केल्याने जे मनाला जेवढी शांतता मिळते ती शांतता, ते समाधान इतर कोणत्याही गोष्टींनी मिळत नाही. म्हणून आपल्याला नित्यसेवा ही रोज करायची असते. नित्यसेवा आपण खंड न करता सातत्याने सतत केली तर स्वामी आपले मार्गदर्शन करतात. आपल्या जीवनातील प्रत्येक समस्येवर योग्य उत्तर स्वामी आपल्याला मिळवून देतात. जर तुम्ही त्यासाठी नियमित स्वामींची नित्यसेवा ही केली पाहिजे. जर तुम्ही स्वामी सेवेमध्ये नवीन असाल, नवीन सुरुवात करणार असाल तर त्यासाठी तुम्हाला स्वामींचा एक फोटो किंवा मूर्ती घ्यावी लागेल. त्याची स्थापना तुम्हाला तुमच्या देवघरात करावी लागेल. त्या मूर्तीला किंवा फोटोला नित्यनियमाने तुम्हाला पूजा करायची आहे. स्वामींना नियमित नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. जर समजा नाही रोज नैवेद्य दाखवायला जमलं तर तुम्हाला गुरुवारी सकाळी आणि संध्याकाळी नैवेद्य दाखवून स्वामींची आरती करायची आहे.
स्वामी नामाचा जप तुम्हाला नियमितपणे करायचा आहे, रोज करायचा आहे. स्वामीचरित्र सारामृताचं पारायण तुम्हाला करायचं आहे. बघा, नित्यसेवा कशी करायची, तर आपले स्वामी हे दत्त अवतार आहे, म्हणून स्वामींची स्थापना आपण गुरुवारी करायची असते. जी मूर्ती किंवा फोटो आपण आपल्या घरात आणलेला असतो त्याची स्थापना, त्याची सेवा आपल्याला गुरुवारी करायची असते. गुरुवार हा दिवस दत्तगुरू महाराजांचा आणि स्वामींना समर्पित आहे आणि हा दिवस सर्वोत्तम मानला जातो. ज्या ठिकाणी स्वामींची स्थापना केली आहे ती जागा स्वच्छ पवित्र असावी. जे आपण आपल्या देवघराजवळील जागा रोज स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची आहे. तिथे धूप दीप लावायचे आहे, फुले देवांना फुले वाहायचे आहे, स्वामी महाराजांना हिना अत्तर लावायचं आहे, ज्याने वातावरण हे सुगंधित होईल. त्या जागेला पावित्र्य राखायचं आहे. ती जागा नेहमी पवित्र असावी यासाठी स्वच्छ आणि नीटनेटकी ठेवायची आहे. परंतु बघा, सध्याच्या धावपळीच्या जगामध्ये आपल्याला शास्त्रशुद्ध पद्धतीने पूजा करणे शक्य होत नाही, म्हणजे जास्त सखोल पूजा ही आपल्याला करता येत नाही. म्हणून अशा वेळी आपण काय करतो, शॉर्टकट घेत असतो. मग जरी आपण शॉर्टकट घेणार असलो तरी योग्य पद्धतीने स्वामींचे पूजन हे झाले पाहिजे. संपूर्ण समर्पण भाव मनात आपल्या ठेवायचा असतो. मनापासून स्वामींची सेवा ही केली तर स्वामी आपल्यावर त्यांचा कृपा आशीर्वाद हा देतच असतात. दररोज सकाळी आणि संध्याकाळी स्वामींपुढे दिवा लावायचा आहे. तसेच स्वामींची पूजा करताना पिवळ्या रंगाच्या फुलांचा समावेश त्यात करायचा आहे. स्वामी महाराजांना चाफ्याची फुले खूप आवडतात, म्हणून आपल्याला चाफ्याच्या फुलांचाही समावेश पूजेमध्ये करायचा आहे. नित्यसेवा कशी करायची, तर नित्यसेवा करण्याच्या आधी तुम्हाला एक आसन घ्यायचं आहे आणि एक पाट घ्यायचा आहे. तुमच्या देवघरासमोर तुम्हाला तो पाट ठेवून आसनावर बसायचा आहे. आता नित्यसेवेसाठी तुम्हाला स्वामी चरित्र सारामृताचा ग्रंथ हवा आहे, एक जपमाळ आणि तुम्हाला नित्यसेवेचं पुस्तकही हवं आहे. नित्यसेवेचं पुस्तक आणि स्वामी चरित्र सारामृताचा ग्रंथ तुम्हाला तुमच्या जवळील मठात, मंदिरात, केंद्रात मिळून जाईल. तर स्वामींच्या नित्यसेवेमध्ये मंत्रजप अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप केल्याने आपल्याला स्वामींच्या आशीर्वादाची प्राप्ती होते. आणि तुम्ही इतरही मंत्रजाप हे आपल्या नित्यसेवेमध्ये करू शकतात. मंत्र जप करत असताना मन शांत ठेवा आणि भक्तिभावाने त्या मंत्रांचा उच्चार करा. मंत्रजपाच्या माध्यमातून मनाची एकाग्रता आणि आध्यात्मिक उन्नती साधता येते. आपण घरातील कामे करतानाही मंत्रजाप करू शकतो किंवा स्वामी महाराजांचं नाम घेऊ शकतो. तसंच स्वामी चरित्र आणि सारामृत हे ग्रंथ स्वामींच्या जीवनाचे आणि शिकवणीचे सार आहे, म्हणून या ग्रंथाचं वाचन आपल्याला करायचंच असतं.
आता स्वामींची नित्यसेवा सुरुवातीला करायच्या वेळेस आधी तुम्हाला सर्वप्रथम स्वामी स्तवन म्हणायचं आहे. यानंतर तुम्हाला 11 माळी स्वामीनामाचा जप करायचा आहे. आता बघा, 11 माळी जप करायला नाही वेळ मिळाला तर तुम्हाला किमान कमीत कमी एक माळ जप करायची आहे. तुम्हाला एक माळ जप करत असताना फक्त तुम्ही आणि स्वामी असं इतकं एकाग्र होऊन तुम्हाला ती एक माळ जप करायची आहे. यानंतर तुम्हाला श्री गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे आणि यानंतर फलश्रुतीशिवाय तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे आणि यानंतर पुरुष सूक्त म्हणून तुम्ही स्वामीचरित्र सारामृताच्या अध्यायाला वाचण्यास सुरुवात करायची आहे. आता पहिल्या दिवशी तुम्हाला 1 ते 3 अध्याय वाचायचे आहे. दुसऱ्या दिवशी 4 ते 6 अध्याय वाचायचे आहे. तिसऱ्या दिवशी 7 ते 9 अध्याय वाचायचे आहे. असे 3 3 3च्या पटीने तुम्हाला 7 दिवस 21 अध्याय वाचायचे आहे. म्हणजे 7 दिवसात तुमचं एक स्वामीचरित्र सारामृताचं पाठ पूर्ण होणार आहे. आणि आता यानंतर तुम्हाला तुमच्या नित्यसेवेमध्ये तुमच्या कुलदेवीसाठी, कुलदैवतासाठी किंवा गणपती बाप्पांसाठी, इतरही जे काही देवी देवता असतील त्यांच्या नित्यसेवेसाठी काही सेवा, स्तोत्र, मंत्र हे म्हणायचे असतात. बघा, तुम्ही तुमच्या नित्यसेवेमध्ये द्वादश ज्योतिर्लिंगांचं पठण करू शकतात. द्वादश ज्योतिर्लिंगाचं पठण केल्याने आपला जो काही पितृदोष असतो तो पितृदोष कमी होतो. आपल्या पितृंच्या स्मरणार्थ किंवा पितृसेवा ही आपले त्या द्वादश ज्योतिर्लिंगाच्या पठणाने होते. यानंतर तुम्ही कालभैरवाष्टकमचंही पठण करू शकतात. नंतर तुम्ही श्री सुक्तमचं पठण करू शकतात. श्री महालक्ष्मी अष्टकमचं पठणही करू शकतात. यानंतर श्री व्यंकटेश स्तोत्राचं पठण करावं, श्रीरामरक्षा म्हणावी. अशा प्रकारे स्वामी समर्थ महाराजांच्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये असंख्य स्तोत्र, मंत्र हे दिलेले आहेत आणि त्यातील तुम्हाला जेवढे शक्य होतील तेवढ्या मंत्रांचं तुम्हाला नित्यसेवेमध्ये रोज सातत्याने पठण करायचं आहे. बघा, आता स्वामी सेवेमध्ये आल्यानंतर आपल्याला स्वामी अनेक वेगवेगळ्या प्रकारे प्रचिती देत असतात. आपण जी काही सेवा करतो, ज्या काही स्वामी महाराजांचं आपल्या नित्यसेवेमध्ये आपण रोज जी सेवा करतो ती सेवा स्वामी महाराजांपर्यंत पोहोचतेच. तुम्ही जर तुमच्या मनापासून अगदी भक्तिभावाने नित्यसेवा केली, खंडन न करता, तुम्हाला नित्यसेवेमध्ये खंडन करायचं नाही. समजा एखाद्या दिवशी बाहेर गावी जाण्याचा प्रसंग आला तर नित्यसेवा नाही झाली तरी खंड पडला तर काही हरकत नाही, तुम्ही दुसऱ्या दिवशी ती सेवा कंटिन्यू करायची आहे. किंवा तुम्ही मोबाईलमध्ये श्री श्री गुरुपीठ ॲप डाउनलोड करू शकतात. त्या गुरुपीठ ॲपमध्ये सर्व नित्यसेवा दिलेली आहे. तुम्ही त्यातही स्वामीचरित्र सारामृताचे 3 अध्याय वाचू शकतात. आणि नित्यसेवा करण्याला काही बंधन नाही. तुम्ही नित्यसेवा कुठेही करू शकतात. कुठेही तुम्ही तुमच्या कामाच्या जागी म्हणजे ऑफिसमध्ये, तुम्ही बसमध्ये बसला असाल तर तिथे कुठेही तुम्ही नित्यसेवा ही करू शकतात. स्वामी महाराजांचे 3 अध्याय तुम्ही कुठेही वाचू शकतात. नित्यसेवेवर काही निर्बंध नाही. तर बघा, आपण आपल्या स्वामी महाराजांना या सेवेने आपली जी काही दक्षिणा आहे ती दक्षिणा अर्पण करायची आहे आणि पुढच्या गुरुपौर्णिमे.